राम राम मित्रांनो. तर आपल्या या चॅनलवरती नवीन ब्लॉग टाकण्याचं कारण हेच आहे की भाऊ गरीब परिस्थितीशी भरपूर भरपूर मुलांचे किंवा भरपूर लोकांची परिस्थिती ही गरीब आहे आणि गरिबीशी झगडत असताना काही काही मुलं वेगळ्या वळणाला जातात आणि त्यातून वेगळ्या गोष्टी घडत जातात. त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवतो की तुमची परिस्थिती कितीही बिकट असली तरी तुम्ही कोणत्याही प्रकारचा वाईट विचार न करता चांगल्या पद्धतीचा विचार करून एक नवीन स्वप्न पाहून त्या स्वप्नाला साकारण्यासाठी जी मेहनत लागते ती मनापासून केली तरी भरपूर आहे. तुम्ही एक तुमच्या आईवडिलांचं म्हणा, तुमच्या बहिणीचं म्हणा किंवा तुमच्या भावाचं स्वप्न तुम्ही स्वतः पूर्ण करू शकता. एक स्वतःचं पण जे स्वप्न असतं की बाबा ठीक आहे, मला अशा पद्धतीने जीवन जगायचं आहे, अशा पद्धतीने मला हे करायचं आहे, तर त्या गोष्टी तुम्ही आयुष्यात करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला हे सांगतो आहे का बुवा काहीही नसताना सुद्धा तुम्ही एक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये ताट मानेने जगू शकता. त्यासाठी तुम्ही प्रयत्न केलं पाहिजे, ते पण वेळेत प्रयत्न केलं तर. वेळेत जर प्रयत्न नाही झालं तर त्या प्रयत्नाला पण काय अर्थ उरत नाही, नंतर पश्चातापाशिवाय काही पर्याय नाही. त्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओतून मी सांगतोय, जे सांगतोय काही वाईट असेल काही चांगलं असेल, जे चांगलं वाटते ते तुम्ही घ्या, जे वाईट वाटते ते सोडून द्या. असं काही नाही का मी आयुष्यामध्ये सगळं चांगल्या गोष्टी करत आलो, मी जे सांगतोय ते त्यात काही चुकीचं पण तुम्हाला वाटू शकतं. प्रत्येकाचे विचार करण्याची पद्धत आहे आणि त्यानुसार घेत चला, सोडत चला आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत चला. नवीन चॅनल आहे, काही चुकलं तर माफ करा मोठ्या मनाने. तर मित्रांनो, दहावी झाल्यानंतर अकरावीमध्ये मी ॲडमिशन घेतलं. आमच्या जवळच तीन चार किलोमीटर शहर आहे तिथं, शिरूर म्हणून. तर त्या ठिकाणी एक कॉलेज आहे आमचं, चांदमल ताराचंद बोरा सिटी बोरा कॉलेज. तर त्या ठिकाणी मी आर्ट्सला ॲडमिशन घेतलं. मला दहावीला पन्नास टक्के पडले. दहावीला पन्नास टक्के पडल्यानंतर दुसरा काय पर्याय, आपण माझ्या शिक्षणात काय एवढं डोकं चालत नव्हतं, पण आईची माझ्या इच्छा होती की बाबा याने शिकावा किंवा हे करावं. माझ्या शिक्षणासाठी तिची किती पण कष्ट करण्याची तयारी होती. तर मी आर्टने ॲडमिशन घेतलं. न माझ्या डोक्यावर डोक्यामध्ये एकच होतं की बाबा आपल्याला भरती करायची आणि आर्मीची असो आर्मीची करायची. आर्मीची डोक्यात होती त्या टायमाला. दहावी ज्यावेळेस दहावी सुटली त्या टायमाला आर्मीचंच डोक्यात होतं का आर्मीची भरती करायची आपल्याला. तर त्या पद्धतीने मी अकरावीला थोड्या संगती संगत थोडी अकरावीला मी रेग्युलर कॉलेज केलं, चांगल्या पद्धतीने कॉलेज केलं. माझी हजेरी म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के होती पूर्ण वर्षाची. आणि संगत वाढत गेली. ज्यावेळेस गावातून बाहेर पडलो, मित्रपरिवार होता छोटा छोटा, त्यावेळेस एवढी समज नव्हती. पण ज्यावेळेस गावाकडून शहराकडे गेलो तर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मुलं तिथं प्रत्येक गावातून दहा वीस गावातली मुलं त्या ठिकाणी शिकायला यायची. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीची मुलं होती आणि त्या मुलांच्यात चांगली मुलं किंवा ही मला ओळखण्यात थोडे मी चुकलो आणि तिथं ट्रॅक माझा फसला. तर त्या मुलांच्या संगतीमध्ये मी अकरावी झाली. अकरावीला पण मला पंचावन्न साठ पंचावन्न साठच्या आसपास टक्के पडले मला. आणि ज्यावेळेस मी बारावीला गेलो, बारावी हे आपलं बोर्डाचं वर्ष असतं, त्यामुळं तिथं तुम्ही प्रयत्न किंवा अभ्यास हे केलाच पाहिजे. तर त्या ठिकाणी माझ्याकडून ते प्रयत्न झालं नाही. बारावीला मी म्हणजे मुलांच्या मित्रांच्या संगतीने मी क्लासमध्ये कधी बसलो नाही. माझी अख्ख्या वर्षभरात पंचवीस तीस टक्केसुद्धा हजेरी भरली नाही, कारण मित्रसंगती, त्यामुळं बाहेर हिंडणं फिरणं हे वाढलं, बाकीच्या गोष्टी जास्त वाढल्या आणि घरच्या परिस्थितीची जाणीव तर बिलकुलच विसरूनच गेलो होतो मी का बाबा आपली घरची परिस्थिती अशी किंवा काय. ते कॉलेज लाईफ होतं, कॉलेज बॉय त्या पद्धतीने मी जगायचो का बाबा हां ठीक आहे, असं राहणं वगैरे ठीक आहे, चांगल्या पद्धतीने आई कष्ट करते, वडील कष्ट करतात बिचारे. पण मला त्या गोष्टीची बिलकुल जाणीव नव्हती. बारावीच्या ज्यावेळेस पेपर आले, सॉरी बोर्डाचे फॉर्म भरायचा टायमाला, त्या टायमाला प प्रेझेंटी काहीतरी ज्यावेळेस तुमची हजेरी पन्नास टक्क्याच्या वरती असते तेव्हा तुम्हाला ते बोर्डाचे पे पेपरला फॉर्म भरून देतात. तर आमची प्रेझेंटी नव्हती, कारण ते शाळे कॉलेजचं असं राहतं का बा ज्यावेळेस तुमचं पूर्ण रिझल्ट असतो, रिझल्ट जर तुमचा कमी लागला तर त्याच्यावरती बोलणारे भरपूर लोक असतात त्यांना संस्थेच्या वरती. त्यामुळे ते काय करतात, ज्या मुलांची पन्नास टक्क्याच्या वर हजेरी भरली पन्नास साठ त्या मुलांचं फॉर्म भरतात. तर आमची प्रेझेंटी भरलेलीच नव्हती. त्यावेळेस आम्हाला वर्गामध्ये सांगितलं का बा तुम्ही आईवडिलांना घेऊन या तरच तुमचा फॉर्म भरण्यात येईल. तर मी घरी सांगितलं का तुम्हाला सा श कॉलेजमध्ये बोलवलं आहे असं असं. वडिलांनी विचारलं कशासाठी बोलवलं आहे काय, तर म्हटले वडील म्हटले काहीतरी भांडणं वगैरे केली असतील तू म्हणून बोलवलं आहे. पण म्हटलं नाही तसं काही नाही, तर सरांनी बोलवलं आहे, कारण काय सांगितलं नाही. मला सगळं माहीत होतं कशासाठी बोलवलं आहे काय केलं, पण मी सांगू शकलो नाही. तर त्यावेळेस वडील आले तिथं, सरांशी बोलले. सरांनी सगळं सांगितलं का बा हा क्लासरूममध्ये बसत नाही, बारावीचं वर्ष आहे, वर्षभर बाहेर फिरला आहे, आता परीक्षा आली बोर्डाची तर हा पास होऊ शकत नाही. तुम्ही तुमची काय इच्छा आहे? तर वडील म्हटले, बुवा ठीक आहे, प्रयत्न करून तर पहा, भरा त्याचा फॉर्म, झाला पास तर ठीक आहे, नाही तर काय नाही. पण अभ्यास नव्हता केलेला मी. ज्यावेळेस बारावीचे पेपर आले त्यावेळेससुद्धा मी क्रिकेट पूर्ण दिवसभर क्रिकेट खेळायचो. पेपरला जायच्या आधी पण क्रिकेट, पेपरवरून आलो तरी क्रिकेट. म्हणजे अभ्यासाचा काही विषयच नव्हता का बा आपले बोर्डाचे पेपर आहे, एवढे दोन तीन महिने केला म्हणजे त्यानंतर आपल्याला आहे खेळायला सुट्टी. हा विचार नव्हता त्या टायमाला. फक्त खेळणं किंवा एन्जॉयमेंट जी आपल्याला योग्य वाटते तेच करणं. तर ह्या पद्धतीने मी बारावीचे पेपर झाले. बारावीचे पेपर हार्ड गेले मी मला. म्हणजे अभ्यास काही नव्हता आणि त्यात कॉफ्या करून तुम्ही पास होऊ शकत नाही, चिटिंग करून. तर तिथं ते बोर्ड एवढा हे होता की तिथं एक पर्सेंट पण ब कॉपीचं हे नव्हतं. त्यामुळं बारावीत भरपूर मला बारावीचे पेपर हार्ड गेले, परीक्षा हार्ड गेली. त्यामुळं मला पूर्ण शंभर टक्के गॅरंटी होती का मी पास होणार नाही म्हणून. तर मी काय केलं, <clears throat> बारावीनंतर पेपर झाले आणि सुट्टी लागल्यानंतर मी कंपनीत जायला लागलो. तर कंपनीत जायला लागल्यावरती कंपनीत पाच ते सहा हजार रुपये पगार भेटायचा मला, सहा हजार रुपये. तर असं करून आई नाराज झाली, आई वडील दोघं पण नाराज झाले. तर पेपरमध्ये पास तर कंपनीत जायला लागलो. कंपनीत सहा हजार रुपये पेमेंट भेटायचं, पण दिवसभर ते लाईनवरती काम करावं लागायचं, भरपूर दमायचो. आठ तास काम राहायचं, पण संध्याकाळी जर आलं तर जेवण करायचो आणि झोपून जायचो. सकाळचं उठून पुन्हा म्हणजे असं माझं रुटीन चालू झालं कंपनीचं. सहा हजार रुपये त्यातलं पेट्रोलला जायचं दोन एक हजार रुपये, किंवा गाडी जर नसेल तर रिक्षाने जायचं तिथून, तर रिक्षाला लागाय दोन एक हजार रुपये लागायचे, दीड दीड हजार दोन हजार असं. त्यानंतर दोन अडीच तीन हजार रुपये वडील मागायचे मला, की बाबा मला दे म्हणून, येतात पैसे एवढे तर. तर अडीच द हजार वडिलांना गेले, दोन हजार रुपये पेट्रोलला गेले, पाच हजार साडेचार साडेचार हजार गेले, दीड हजार राहायचे. तर दीड हजारात आपण किती खर्चायचे महिन्यात किंवा काय, काहीच नाही. असंच त्यानंतर मला पण लागायचं, मला थोडं व्यवस्थित राहणं वगैरे राहायचं माझं, त्यामुळं मला पैसे लागायचे. कुठं बुटं घे, कुठं कपडे घे, कुठं घड्याळ घे, कुठं गॉगल घे, तर ह्या गोष्टीसाठी पैसे लागायचे. पण पैसे मला पुरत नव्हते. त्या टायमाला हजार रुपये बाराशे रुपये तर ड्रेसलाच लागायचे. तर माझा खर्च वाढत चालला होता आणि पैसे घरी पण लागायचे. घरी वडील पैसे मागायचे, नाही दिल्यावर ती भांडायची माझ्याबरोबर, आमची भांडणं व्हायची. तर त्यांचं पण बरोबर होतं, बाबा तू घरी येतोय, राहतोय, खातोय, तर थोडंफार दिलं पाहिजे घरी, कमवतोय. नाही कमवत नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, पण त्यांना एक अपेक्षा होती का बाबा यांनी द्यावा घरामध्ये. वडील पण काम करायचे, गवंडी कामावरती जायचे, लोकांचे पैसे देणेदारी होते, कर्ज होतं डोक्यावरती. तर त्या पद्धतीने चालू झालं. आमची वडिलांची माझी पगार झाली की भांडणं व्हायची. तर त्यानंतर मी विचार केला आणि हां, दोन तीन महिने झाल्यानंतर आमचा रिझल्ट लागला. मी कंपनीमध्येच होतो. तर बहिणीने, माझ्या मोठ्या बहिणीने रिझल्ट पाहिला तिकडं शिरूरमध्ये. त्या ठिकाणी तिने मला फो मला नाही फोन केला, आईलांना फोन केला, वडिलांना फोन केला का त्याला काही बोलू नका, नापास झाला आहे तर होऊ द्या, आपण त्याला पुन्हा पेपर द्यायला लावू, पण तुम्ही काही त्याला बोलू नका, नाहीतर तो टेन्शन घेऊन काहीतरी करेल. तर त्यानंतर मला आईचा तिथं फोन आला का बाबा कुठे आहे काय, तुझा निकाल लागला आहे, तू नापास झाला आहे. आई मला त्यावेळेस म्हटली होती, बाबा तू काय टेन्शन घेऊ नको, कारण काहीच टेन्शन नको घेऊ, नापास झाला आहे काय झाला आहे, तू आपला घरी ये. म्हणजे त्यांना वाटलं का हा घरी येतच नाही, आता यायचंच नाही. पण तसं काही नव्हतं, मला माहीत होतं का नापास होणार आहे. पण त्यांना वाईट वाटलं, भरपूर वाईट वाटलं, पण त्यांनी मला बोलून नाही दाखवलं. मोठ्या बहिणीने सांगितल्यामुळं वडील पण काही बोलले नाही मला. कारण काय होतं, एक तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला परिस्थिती समजायला लागते तरी तुम्ही जर नादानसारखं वागत असाल तर वडील पण तुम्हाला सांगणं सोडून देतात. एक गोष्ट लक्षात घ्यायची, वडील कुठपर्यंत तुम्हाला समजावतात, हाणत्यात, मारत्यात, जोपर्यंत तुम्ही समजदार होत नाही तोपर्यंत वडील हे तुम्हाला हाणत्यात, मारत्यात, सांगतात. पण ज्यावेळेस तुम्ही समजदार होता त्यावेळेस वडीलसुद्धा बोलायचं सोडून देतात. त्या मुलांनी त्यावेळेस ओळखायचं असतं का बाबा ज्यावेळेस आपल्याला वडील बोलायचं सोडून देतात ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी सुरू झालेली असते. तर कोणच काय बोललं नाही. त्यानंतर सहज मी आपलं असं कंपनीत आल्यानंतर माझ्या आईला मी विचारलं का बाबा आई तुझी काय स्वप्न आहे बाबा, तुझे काय स्वप्न आहे आयुष्यामध्ये, तुला काय वाटतं बाबा हा आपल्या मुलांनी ही गोष्ट करावं म्हणून. म्हणजे सहजच विचारलं, असं काही ठरवून काय नाही का बाबा ठीक आहे. असं झोपलो होतो, आई अशी बसली होती, तर मी विचारलं आईला. तर ती बिचारी खूप साधे सोपं तिचं एकदम स्वप्न, इतकी छोटी छोटी स्वप्न होती तिची. तिचं म्हणजे ज्यावेळेस लहानपण गेलं आईचं, ती सांगायची मला का बाबा मग आमचं लहानपण आईवडील आमचे होते, सात बहिणी होत्या आम्हाला, कोणत्याही गोष्टीचं आम्हाला म्हणजे असं नाही का बाबा हौसाने कोणती गोष्ट केली, कधी कधीच नाही. कारण कायम तारामळीत दिवस तिथं काढले. त्यानंतर लग्न करून दिलं. लग्न करून दिलं तर नवरा असा, तिथंही कोणती त्यांची तिची इच्छा पूर्ण झाली नाही का बाबा हां नवऱ्याने ही गोष्ट तिला कोणतं डाग म्हणा किंवा कोणत्या गोष्टीचं हे म्हणा, कधीच नाही. कायम ती आपली मन मारून जगत आलेली. आणि तिला एक माझ्याकडून अपेक्षा होती बाबा आपला मुलगा आहे, ह्यो काहीतरी करील किंवा काय. तर ती त्यात मी पण एवढा नादान होतो की मला कोणत्याही गो गोष्टीचं भान नव्हतं त्या टायमाला. पण मी पूर्ण त्या गोष्टी हे झालेलो. पण माझ्या डोक्यात कसा विचार आला काय माहीत, पण ती गोष्ट मला अजून पण आठवती का ती आई मला त्या टायमाला म्हटलेली का बाबा माझी काय अपेक्षा नाही आहे. म्हणजे तिला पहिल्यापासून लोकांच्या घरामध्ये राहत आलेली ती, तिला असं वाटायचं मनापासून बाबा आपली पण दोन पत्र्याची खोली असावं म्हणून, स्वतःच्या हक्काची. याच्यापेक्षा जास्त काय नाही. ती म्हटली, मी त्यावेळेस विचारलं आईला, म्हटलं आई तुला काय वाटतं बाबा, काय पाहिजे, तुझं काय स्वप्न आहे? तर ती म्हटली काय नाही रे बाबा, माझं एकच स्वप्न आहे का मला फक्त स्वतःच्या हक्काची एक पत्र्याची खोली पाहिजे, आपलं स्वतःचं घर पाहिजे. मला आयुष्यात काय नसलं तरी चालेल, पण माझं स्वतःचं एक घर पाहिजे. तर त्यावेळेस मी थोडा विचार केला का बाबा हां ही गोष्ट काय नाही मी करू शकतो. म्हणजे त्यावेळेस मला आत्मविश्वास होता का हां मी काहीतरी म्हणजे घर वगैरे तर बांधू शकतो बाबा, याचं याचं काय नव्हतं एवढं मला असं म्हणजे विशेष वाटलं नाही. पण आता वाटतं का बाबा ज्यावेळेस आई ज्यावेळेस एवढी कष्ट करून आपल्याला हे करत होती तरी तिचे स्वप्न किती छोटे छोटे होते. म्हणजे आपल्या स्वप्नांसाठी सुद्धा ते आपले स्वप्न हे करू शकतात, पूर्ण साईडला करून जगू शकतात. ही गोष्ट कधी पण ध्यानात ठेवायची आपण. आणि त्यानंतर पाच सहा महिने गेले, कंपनीतच जात होतो मी, काही कंपनी बंद केली नाही. त्याच्यानंतर इन्सिडंट आज घडला. आमच्या आईला आजारी झाली आई आमची, आणि आजारी झाल्यानंतर मी कंपनीतच जात होतो. आजारी झाली तर आईच्या छातीला इथं गाठ आलेली होती. तर गाठ आल्यानंतर ती डॉक्टरला चेक करायला सांगितली, कारण लोक वेगवेगळ्या पद्धतीने सांगू लागले बाबा त्या गाठीने कॅन्सर होतो, हे होतं ते होतं. तर गाठीचं ते हे केलं, चेक केलं तिथं तर तसला काही प्रकार नव्हता. पण डॉक्टर बोलले तुम्ही लवकर ऑपरेशन करून घ्या त्याचं, जेवढं लवकर ऑपरेशन करसान तेवढं तुम्ही म्हणजे बाकीच्या आजारांपासून दूर राहू शकता. तर परिस्थिती तिथं आता होतीच, पैशाचं तर पैसे लागत होते ऑपरेशनला, कमीत कमी पंधरा हजार रुपये लागत होते. पंधरा हजार म्हणजे खूप मोठी रक्कम होती त्या टायमाला. आणि मी कंपनी जात होतो, वडील पण दिवसभर काम करायचे, रोज काम करायचे, ते घर खर्च होऊन जायचं. कारण बँक बॅलन्स तर काही शिल्लकचा विषयच नव्हता काही, फक्त करायचं आणि खायचं एवढंच. का बाबा माणूस आजारी पडले आणि मग त्याच्यासाठी आपण काहीतरी थोडी रक्कम शिल्लक ठेवली पाहिजे, असला काही विषयच नाही. फक्त त्यांनी कष्ट करायचे आणि आपल्यासाठी जे आपल्याला लागते, जे प्रपंचासाठी लागते त्या गोष्टी करायच्या.
तर आईला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर दवाखान्यात ऑपरेशन वगैरे झालं. ऑपरेशन झालं तर ती गाठ काढली. गाठ काढल्यानंतर पंधरा सोळा हजार रुपये बिल झालं. तर त्या बिलाच्या टायमाला आमच्याकडे बिल नाही. वडिलांनी दहा लोकांना फोन केले का बाबा पैसे द्या, पण लोकांकडून आधीच पैसे घेतल्यामुळे त्यांची वेळेत न गेल्यामुळे लोक पुन्हा पैसे द्यायला कानकूस करायला लागले, पैसे देत नव्हतं कोण. तर मला ते डॉक्टरांनी तिथं आमच्या आईला तीन ते चार दिवस ठेवलं, तुम्ही बिल भरा आणि मग जा. तर मला फोन केला आईने, आजारी होती तरी, का बाबा सुभाष तिथून एक काम कर, तू जिथं काम करतोय तिथून उचल घे दहा हजाराची आणि त्यांना सांग का बुवा तुमचं हे झाल्यानंतर पगार झाल्यावर त्याच्यातून कापून घ्या म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे. मी त्या कंपनीच्या सुपरवायझरबरोबर बोललो. कंपनीच्या म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे काम करते त्याचा जे सुपरवायझर असतो त्याच्याबरोबर. तर त्याला मी बोललो तर तो बोलला असं काही जमत नाही, तुमचं पेमेंट झाल्यावरती तुम्हाला देतो आहे आम्ही ॲडव्हान्स वगैरे, आम्ही तर काही देत नाही, तुम्ही उद्या कामाला यासाल नाही यासाल. मग त्यांनी पण पैसे दिले नाही आम्हाला, दिले नाही. त्यानंतर कमी कमी तीन चार दिवस आई तिथंच. मी जायचो रोज, आईला सांगायचो आई पैशाचं काही काम झालं नाही. वडील पाहत होते. कमीत कमी सहा दिवस आमच्या दवाखान्यात गेले तसेच. आई दवाखान्यातच, ऑपरेशन झाले, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाले, पण पैसेच नाही दवाखान्यात सोडवायला, पैसे नाही. तर वडिलांनी एका माणसाकडून तीन चार रुपये टक्क्यांनी ते पंधरा हजार रुपये घेतले आणि दवाखान्यात भरले. आईला घरी आणलं. तर घरी आणल्यानंतर आईला वाईट वाटलं की बाबा आपल्या पैशासाठी आपण जर एवढे दिवस दवाखान्यात राहिलो आहे तर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा आई मला म्हटली, बाबा सुभाष बघ आता दवाखान्यात आपल्याकडं पैसे नसल्यामुळं आपल्याला मला एवढे दिवस दवाखान्यात राहावं लागलं, आपल्याकडं जर पैसे नाही तर काहीच आपलं हे नाही, खरं नाही किंवा काय नाही, कोणी विचारत नाही, लोकं विचारत नाही, कोणी लोकं जवळ करती नाही. तर म्हणजे परिस्थिती होती आमची, त्याचा मी तर काही इश्यू करत नाही किंवा सांगतोय का बाबा ह्यासाठी सांगतोय का बाबा प्रत्येक गोष्ट माणसाने कशी, आणि जी आपली आईवडील असतात ती शिकलेली जरी नसले ना तरी त्यांचे परिस्थितीतून जे ते शिकलेले असतात, म्हणजे एक व्यावहारिक ज्ञान राहतं माणसाला, एक सामाजिक ज्ञान राहतं आणि एक शैक्षणिक ज्ञान. जरी शैक्षणिक ज्ञान नसलं माणसाकडं तरी तुमच्याकडं व्यावहारिक ज्ञान आणि सामाजिक ज्ञान हे खूप महत्त्वाचं असतं. आयुष्य जगताना ह्या गोष्टी तुम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. एक टाईम तुमचं शिक्षण कमी असलं तरी चालेल, पण सामाजिक आणि व्यावहारिक ज्ञान पाहिजे. तर ती गोष्ट माझ्या आईकडं होती. तिने परिस्थितीशी भरपूर तिने सामना केलेला होता. गरिबीची गरिबीत गरिबीतच पूर्ण तिचं लहानपणापासून तर पूर्ण तिची मुलं बारावी झाली तरी तिचं ती गरिबीत काय हटत नव्हती, म्हणजे गरिबीच होती.
तर त्यातून ती बरंच काही शिकलेलं आणि त्याच पद्धतीने मला सांगायची ती का बाबा सुभाष असं नाही, असं असं नाही केलं पाहिजे, तू शिकला पाहिजे, तू ह्या गोष्टी केल्या पाहिजे, तू जर शिकला तर मला, तू जर शिकत असं, मला एक गोष्ट बोलली, तू जर तुला जर शिकायचं असेल तर मी अजून पण पाच वर्ष काम करीन, तुला शिकवीन, पण तू शिक. म्हणजे एवढा सपोर्ट तिचा मला होता. आणि त्यानंतर बाकीचं जे उरलेलं आहे ते तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये सांगेलच. तोपर्यंत राम राम.